सब पढ़ेंगे और बढ़ेंगे, सब पढ़ेंगे और बढ़ेंगे, अपनी किस्मत आप गढ़ेंगे, अपनी किस्मत आप गढ़ेंगे, सब पढ़ेंगे.
आनंददायी शनिवार. प्रश्नावली. शाळेचे नाव जि.प प्राथमिक मराठी केंद्र शाळा, कर्जाळ. उपक्रमाचे नाव असा मी असा मी. कृतीचे नाव व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थ्याचे नाव लक्ष्मीकांत दौलत होटकर. माझे वजन वीस किलो. माझी उंची एकशे पंधरा. माझी छंद अभ्यास करणे, शाळेत येणे, वाचणे, दररोज स्वच्छ शाळेत येणे. माझी आवड शाळेत येणे, डान्स करणे, नीटनेटके राहणे, घरकामात आईला मदत करणे. माझी नावड मला घाण राहणे आवडत नाही. दुसऱ्याला त्रास देणे, शिव्या देणे, मोठ्यांना उलट बोलणे, दुसऱ्याला वाईट बोलणे.
छान. टाळ्या वाजवा सगळेजण.
आनंददायी शनिवार. प्रश्न आवली. शाळेचे नाव जी प्राथमिक मराठी केंद्र शाळा, कर्जाळ. उपक्रमाचे नाव असा मी असा मी. कृतीचे नाव व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थ्यांचे नाव श्रेया वैजनाथ डब्बे. प्रश्न पहिला, माझे वजन अठरा किलो. माझी उंची एकशे एकशे पाच सेमी. माझे छंद गोष्टी वाचणे, पुस्तक वाचणे, खरेदी करणे, भांडे धुणे. प्रश्न चौथा, माझी आव आवड डान्सिंग करणे, आईला मदत करणे, चित्र काढणे. प्रश्न पाचवा, माझी नावड मला मोबाईल पाहणे नावड. कोण को कोणासंगट शिव्या द्यायचं नावड.
आनंददायी शनिवार. प्रश्नावली. शाळेचे नाव जि.प प्राथमिक मराठी केंद्र शाळा, कर्जाळ. उपक्रमाचे नाव असा मी असा मी. कृतीचे नाव व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थीचे नाव सिद्धेश संजय पाटील. प्रश्न एकवा, माझे वजन अठरा किलो. प्रश्न दुसरा, माझी उंची एकशे चौदा सेमी. प्रश्न तिसरा, माझी छंद. मला अभ्यास आवडतो. मी घरी दररोज वाचन करतो. माझा माझा अभ्यास झाल्यावर मी खेळतो, बॅटबॉल खेळतो. माझी आवड. माझी भाऊ मला खूप लाड करते. मला गाणे म्हणायला आवडते. माझी नावड. मला गरम होल्यावर मला आवडत नाही.
आनंददायी शनिवार. प्रश्नावली. शाळेचे नाव जि.प.प्रा.मराठी केंद्र शाळा, कर्जाळ. उपक्रम नाव असा मी असा मी. कृतीचे नाव यु यु की विकास. विद्याचे नाव पूजा प्रणाली सुभाष नवगिरे. प्रश्न पहिला, माझे वजन सतरा किलो. प्रश्न दोन, माझी उंची एकशे दहा सेमी. प्रश्न तीन, माझे छंद गोष् गोष्टी सांगणे, बाजारात जाणे. प्रश्न चारवा, माझे आवड शाळेत येणे, आईला सो सोबत काम करणे, डान्स करणे, रागो रांगोळी करणे. मा पाचवा, माझी नावड. मला मोबाईल नावड. मला शी शिवी देणे नावड.
एक ते हे काय?